नाही, मी काय घेतल्याशिवाय उठणार नाही आहे. मला पाहिजेच काहीतरी. मला स्वीकृतचा नगरसेविकाचा फॉर्म द्या, नाही तर हे तिकीट कॅन्सल करा. त्यांचं एबी फॉर्म मला द्या. हं. फॉर्म नाही, स्वीकृत नगरसेविका करतात डायरेक्ट, फॉर्म नसतो. डायरेक्ट करतात ते, डायरेक्ट करतात ते. हो, मला पण माहिती ना, अभ्यास आहे ना, म्हणजे फॉर्म नसतो, पण मला स्वीकृत नाही हा हे नाही देणार, नाही देणार.
ओपन है.
हां, तुम्ही जाऊ द्या तो निरोप. नाही बघा, थांबा, त्यांना येऊ द्या अजून, थांबा तुम्ही, मीडियावाले येत आहेत सगळे, थांबा तुम्ही आता थोडंसं थोडंसं थांबा, मी तुम्हाला फोन करते आता. आम्ही बघा, मीडियावाले येत आहेत सगळे आता. नाही, तुम्ही बीजेपीचं बीजेपीमध्ये आहात म्हणून तुम्हाला बीजेपीने सगळं दिलंय म्हणून तुम्ही असं म्हणतायत. मला काहीच दिलेलं नाही बीजेपीने, म्हणून तुम्ही बीजेपीची बाजू घेतायत. मग नाही, नात्याचा आहे मला तो मान आहे म्हणूनच बोलते मी. मला तर दोन तीन जणांचे फोन केले, मी घेतले नाही. नाही, मला हे थोडं उपोषणाची बातमी जाऊ द्या बरं का, मग मी थांबते, त्यांना भेटायला येऊ द्या कोणाला तरी. आणि नाही, आणि स्वीकृत नगरसेविका करणार असाल तर मी उठेल, मी बॉन्ड पेपरवर लिहून घेणार आहे, बॉन्ड पेपर.
यहाँ पर ये नहीं सी सी टी वी.
सब चालू है, सब चालू है.
नाही, ते काय यांच्यावर भरोसाच नाही मला या लोकांवर.
किसके हाथ में
जे तिकीट इझी तिकीट आहे, इझी होता.
हाँ
तो आपको किसकी परमिशन है? कौन लिखता है?
हाँ, दूसरे बच्चे देखते, दूसरे बच्चे देखते.
नाही नाही, यांना पाठवा तुम्ही, यांना पाठवा, ते नाही विषय. म्हणजे इझी तिकीट त्यांनी दिलं नाही तर हे स्वीकृत नगरसेविका म्हणून देतील का, हा भरोसा नाही मला, तुम्हाला ते सांगते. मग चव्हाण साहेबांना बोलायचं, मग ते स्वीकृत नगरसेविका नाही नाही, ह्या लोकांना तर इथे बोलवायचंच, हे लोक तर इथे पाहिजेच मला. हे मला बघून लपून बसले ना, हा हे लोक लपून बसले. अ पोलिसांना मग अंगावर सोडलं आमच्या आमच्या म्हणजे मी होती, मी आवरलं त्या लोकांना माहिती का, ती आत्मदहन करत होती ती महिला, तिला मी आवरलं. मग तिथे जर ती बाई जर बेशुद्ध झाली असती ना, यांचं काहीच राहिलं नसतं.
मला तर इथे चर्चा होत होती, म्हणे तिकीटं विकले. म्हटलं असं भाजप करूच शकत नाही, तिकीट विकूच शकत नाही भाजप. इथे तर चर्चा आहे सगळीकडे. आपले पण आहे ना काहीतरी, आपण पण अठरा वर्षापासून जर कार्य करतोय, आपलं पण काहीतरी आहे ना इथे. हं? आणि तुम्ही अशा महिलेला तिकीट दिलं की तो एकदम साधा कार्यकर्ता आहे. हां, साधा कार्यकर्ता आहे, त्याच्या बायकोला म्हणे सर्वेमध्ये त्यांचं नाव आलं. मग सर्वे तुमचा किचनमध्ये झाला का? सर्वे किचनमध्ये होतो का? मला सांगा तुम्ही. किचनमधली बाई उचलून आणली आहे ती का कुठल्या? त्यांनी दाखवून द्यावं भाजपमध्ये ही बाई एका तरी कार्यक्रमाला होती. मी आत्ता उठते एका मिनिटात. मी आंदोलन करत नाही, माझा फॉर्म पण मागे घेते. हं? नाही, त्यांना दोघांना पाठवा ना तुम्ही, ते काय बोलतात बघू तर या. दोघं येऊ नाही तर एक येऊ. हां, दोघं येऊ नाही तर एक. नाही, दोघांना पाठवा तुम्ही. दोघं दोघंच माझं दोन वेळा झालं हे. अवेलेबल कुठे जाणार आहेत ते? कुठे जाणार आहेत शहराच्या बाहेर? मग नाही, मला स्वीकृत नगरसेविका पाहिजे. मी असं त्यांच्याकडनं मागणार आहे. त्यांनी जर नाही दिलं तुम्ही साक्षीदार राहाल. आणि चव्हाण साहेबांशी तेव्हा फोनवर बोलते मी, तेव्हा चव्हाण सरांशी मला फोन लावून द्या तुम्ही. हां हां, मला स्वीकृत नगरसेविका. हां, मी तुम्हाला कॉल मिस कॉल देते. हां हां, मी स्वीकृत नगरसेविकेचं चव्हाण सरांसमोर बोलणार तर मी उठेल, नाही तर मी उठणार नाही. त्यांना पाठवा पहिले. हां, चालेल, मी तुम्हाला हां हो ते आल्यावर फोन करते वाटल्यास तुम्हाला मी. हां हो.